मल्लिकेची श्रद्धा. एकदा जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनारामात राहिले होते तेव्हा एका गृहस्थाचा एकुलता एक प्रिय पुत्र निधन पावला. त्या पुत्रवियोगाने तो एवढा शोकविव्हळ झाला होता की त्या गृहस्थाने आपला व्यवसाय व खाणेपिणे सोडून दिले. तो दररोज स्मशानभूमीत जाई आणि मोठमोठ्याने विलाप करी, हे लाडक्या मुला, तू कुठे आहेस, तू कुठे आहेस? तो शोकग्रस्त पिता भगवान बुद्धांकडे आला व अभिवादन करून एकीकडे बसला. तो शून्य मनस्क निर्विकार होता आणि त्याला कोणत्याही गोष्टीमध्ये रुची नव्हती. तेथे येण्याचे प्रयोजन न जाणणाऱ्या त्याच्या अवस्थेकडे पाहून तथागत त्याला म्हणाले, तुझी अवस्था ठीक नाही, तुला स्वतःचे भान नाही, तुझे मनही स्थिर नाही. माझा एकुलता एक लाडका पुत्र मरण पावला असता माझे चित्त कसे स्थिर राहू शकेल? होय सद्गृह सद्गृहस्था, आपले प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा, अनुताप व कष्ट ह्यास कारणीभूत होतच असतात. तो गृहस्थ रागावून बोलला, असे कोण म्हणू शकतो? छे छे, आपले प्रियजन आपल्याला आनंद आणि सुख देतात. असे आणि असे बोलून भगवान बुद्धांच्या शब्दांचा धिक्कार करीत तो गृहस्थ रागाने उठला आणि तिथून निघून गेला. जवळपास काही जुगारी द्यूत खेळत होते. तो गृहस्थ त्यांच्याकडे गेला आणि श्रमण गौतमास आपली शोककथा कशी आपण कशी सांगितली, त्यांनी त्यावर काय उत्तर दिले व आपण रागाने तिथून कसे निघालो हे त्यांना निवेदन केले. जुगारी म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे. आपले प्रियजन हे आपल्या आनंदाचे व सुखाचे उगमस्थान असतात. त्या गृहस्थाला ते जुगारी आपल्याच मताचे असल्यासारखे वा बरे वाटले. हळूहळू ही गोष्ट पसरत पसरत राजाच्या अंतपुरापर्यंत जाऊन पोचली. राजाने मल्लिकेला सांगितले की तुझे श्रमण गौतम म्हणतात की प्रियजन दुःख, शोक, वेदना, व्यथा व कष्ट ह्यास कारणीभूत होतात. महाराज, जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे. मल्लिके, जसा एखादा शिष्य गुरुच्या प्रत्येक वचनाला होय बरोबर आहे असे म्हणून मान्यता दर्श दर्शवितो, तसेच श्रमण गौतम जे जे बोलतात ते जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे असे बोलून तू मान्यता दर्शवतेस. जा, चालती हो. तेव्हा मल्लिकेने नलित्यान नावाच्या ब्राह्मणास पाचारण केले आणि सांगितले की भगवान बुद्धांच्याकडे जा, माझ्या वतीने त्यांना शिरसाष्टांग प्रणिपात कर, त्यांचे कुशल विचार आणि त्यांनी म्हटले असे जे सांगितले जाते ते त्यांनी म्हटले काय आणि ते वचन खरे आहे काय ह्यांची त्यांच्याकडे चौकशी कर आणि ते जे काय बोलतील ते अगदी तसेच मला नीटपणे सांग. ती म्हणाली. राणीच्या आज्ञेच्या परिपालनार्थ ब्राह्मण निघाला आणि तथागतांकडे जाऊन त्यांना ते तसे बोलले की काय असे त्याने विचारले.
होय ब्राह्मणा, आपले प्रियजन आपल्याला दुःख, शोक, वेदना, कष्ट, व्यथा देण्यास कारणीभूत होतात. हे पहा काही पुरावे. एकदा ह्या श्रावस्तीतच एका स्त्रीची माता मरण पावली. शोकविव्हळ होऊन वेड्यासारखी ती रस्त्यावरून एका बाजारातून दुसऱ्या बाजारात भटकू लागली आणि माझी आई तुम्ही पाहिलीत का, माझी आई तुम्ही पाहिलीत का असे प्रत्येकाला विचारू लागली. दुसरा पुरावा, श्रावस्तीतील एका स्त्रीचा पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पती निधन पावले. शोकविव्हळ होऊन वेड्यासारखी ती गल्लोगल्ली एका चौरस्त्यावरून दुसऱ्या चौरस्त्यावर भटकायला लागली आणि माझे प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागले. तिसरा पुरावा, श्रावस्तीतीलच एका गृहस्थाची माता, पिता, बंधू, भगिनी, पुत्र, कन्या व पत्नी निधन पावली. शोकविव्हळ होऊन वेड्यासारखा तोही गल्लोगल्ली रस्तोरस्ती भटकू लागला आणि माझे प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागला. आणखी एक पुरावा, श्रावस्तीतील एक स्त्री आपल्या माहेरी गेली. तिच्या घरची मंडळी पतीपासून तिला विभक्त करून तिला न आवडणाऱ्या दुसऱ्या एकाबरोबर तिचा विवाह करून देण्याच्या विचारात होती. तिने आपल्या पतीस हे सांगितल्यावर त्याने तिच्या देहाचे दोन तुकडे केले आणि मग स्वतः आत्महत्या केली, जेणेकरून त्या दोघांची प्रेतयात्रा एकत्र व्हावी. नलिधान ब्राह्मणाने हे सर्व राणीला शब्दशः कथन केले. तदनंतर राणी राजाकडे गेली आणि म्हणाली, स्वामी, आपली एकुलती एक कन्या वजिरा आपणास प्रिय आहे काय? होय, प्रिय आहे, राजाने उत्तर दिले. आपल्या लाडक्या वजिराचे काही बरे वाईट झाले तर आपणास दुःख होईल की नाही? जर तिचे काही बरे वाईट झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार गंभीर परिणाम होईल. महाराज, मी आपणास प्रिय आहे.